तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्या सर्वांचं लक्ष लागून होतं ते म्हणजे उसाटणे येथे पार पडणाऱ्या बिनजोडच्या जंगी मैदानावर, कारण की आज आपल्याला पाहायला मिळणार होती प्रेक्षणीय बिनजोड, ती म्हणजे भुंगा विरुद्ध बकासूर. तर नेमकं ही बिनजोड केव्हा झाली, क्रमांक किती आणि नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस आज उसाटणे येथे भव्य बिनजोडचं जंगी मैदान पार पडत आहे. तर या मैदानामध्ये आपल्याला प्रेक्षणीय बिनजोड पाहायला मिळणार होती ती म्हणजे भुंगा विरुद्ध बकासूर. तर या प्रेक्षणीय बिनजोडमध्ये भुंगाचा पैरा होता सैराटबरोबर, तसेच बकासूरचा पैरा आहे गोडचा सर्जाबरोबर. तर ही प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला पाच वाजून दोन मिनिटाला पाहायला मिळाली. तर ह्या लढतीचा क्रमांक होता एकोणनव्वद. तर या प्रेक्षणीय बिनजोडमध्ये भुंगा आणि सैराटने विजय प्राप्त केला. तर तुम्हाला आजची अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.